मैत्रिणींनी केला घात! ठाण्यात नशेचे इंजेक्शन देऊन तरुणीवर सामूहिक बलात्कार, परंतु आरोपींना अटक नाही. ठाण्यातील टिटवाळ्यात इंजेक्शन देऊन एका 21 वर्षीय तरुणीवर 5 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याची संतापजनक घटना घडली आहे. ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही धक्कादायक घटना घडली असून या प्रकरणी पीडिताच्या 2 मैत्रिणींसह एकूण 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु आतापर्यंत कोणालाही अटक करण्यात आली नाही. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली आहे. पीडित मुलगी ठाणे जिल्ह्यातील टिटवाळा येथे तिच्या आजीसोबत राहते आणि कल्याणमधील एका कंपनीत काम करते. दरम्यान 19 मार्च रोजी आजीशी झालेल्या वादानंतर ती टिटवाळ्यात राहणाऱ्या मैत्रिणीच्या घरी राहण्यासाठी गेली. पीडिताची दुसरी मैत्रीणही त्याच परिसरात राहते. एक आठवड्यानंतर पीडितेने आजीकडे परतण्याचा निर्णय घेतला. मैत्रिणीने तिच्या ओळखीच्या एका पुरुषाला फोन केला आणि पीडितेला तिच्या घरी सोडण्यास सांगितले. तो व्यक्ती कार घेऊन आला, ज्यात अगोदर 4-5 जण होते. पीडितासोबत तिच्या दोन्ही मैत्रिणीही कारमध्ये बसल्या. त्यांनी पीडितेला घरी सोडण्याऐवजी कल्याण येथील एका कंपनीत घेऊन गेले. पीडितेने याबद्दल विचारले असता कार चालकाने चाळीचे बांधकाम पाहण्यासाठी जात आहेत आणि त्यानंतर तिला घरी सोडतील असे सांगितले. नंतर त्यांनी पीडितेला एका खोलीत घेऊन गेले आणि तिला नशेचे इंजेक्शन दिले. त्यामुळे ती बेशुद्ध अवस्थेत पडली. 4 दिवसांनी शुद्धीवर आल्यानंतर तिने स्वतःला घराच्या शौचालयात नग्न अवस्थेत पाहून ती हादरली. आपल्यावर अत्याचार झाल्याचे तिच्या लक्षात आले. पीडितेने जबाब विचारला असता त्यांनी या घटनेबद्दल कुठेही वाच्यता केल्यास तुला जीवे मारण्याची धमकी तिला दिली आहे. पीडिता घरी परतली आणि तिच्यासोबत घडलेला संपूर्ण प्रकार तिने तिच्या आजीला सांगितला. अद्यापही कोणालाही अटक नाही. पीडितेच्या आजीने ताबडतोब टिटवाळा पोलीस ठाणे गाठून तिच्या 2 मैत्रिणी आणि 5 पुरुषांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. पोलिसांनी 7 आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 70, 64 2 M, 123, 115 2, 351 2, 352 3/5 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून या प्रकरणातील सर्व आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. CNI Maharashtra न्यूजसाठी संपादक अमीन शेख, टिटवाळा.